वाडिया हॉस्पिटलच्या माध्यमातून तळागाळातील लोकांना चांगली रुग्णसेवा मिळावी अशी अपेक्षा निवृत्त शासकीय अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांनी व्यक्त केली.
एन एम वाडिया चॅरिटेबल ट्रस्टच्या नूतनीकरण केलेल्या अनेक विभागांचं गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. प्रथम डॉक्टर वैशंपायन यांच्या पुतळ्याला त्यांचे डॉक्टर नातू राजीव वैशंपायन आणि कुटुंबियांतर्फे पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर बालाजी अमाइन्सचे सीईओ प्रताप रेड्डी यांच्या हस्ते नूतनीकरण झालेल्या ओ पी डी विभागाचं उद्घाटन झालं. डॉक्टर उमा वळसंकर, उद्योजक रंगनाथ बंग, सी ए राजेश पटवर्धन, वाडिया हॉस्पिटलचे भूतपूर्व कर्मचारी यांच्या हस्ते विविध विभागांचं उद्घाटन करण्यात आलं. व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष सोलापूरचे भूतपूर्व जिल्हाधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांच्यासह प्रताप रेड्डी, डॉक्टर उमा वळसंकर, डॉक्टर राजीव वैशंपायन, राजेश पटवर्धन, जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंह राजपूत, शिरीष गोडबोले हे होते. वाडिया हॉस्पिटलमध्ये पूर्वी ज्यांनी सेवा दिली होती अशा अनेक ज्येष्ठ डॉक्टरांना अर्थात doctor Sunil Mehta, doctor Rajendra Ghuli, doctor Vijay Savaskar, advocate Nitin Habib, C A Rajan Risbud यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी बोलताना अध्यक्ष प्रवीणसिंह परदेशी यांनी त्यांच्या कार्यकाळात वाडिया हॉस्पिटल जेव्हा कार्यरत होतं तेव्हाची आठवण सांगितली. त्यांच्या आजीच्या निधनसमयी प्रख्यात अभिनेते रमेश देव यांना हृदयविकाराचा झटका आला त्यावेळेला वाडिया हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांनी जी सेवा दिली त्यानंतर नव्वदीपर्यंत त्यांना आयुष्य लाभलं. समाजातल्या तळागाळातल्या लोकांना उत्तम वैद्यकीय सुविधा अल्पदरात मिळावी अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली.
माझी ज्यावेळी आजी वारली होती, श्रीमती बायस, मीरा बायस, तर माझे मामा जे रमेश देव जे खूप मोठे मराठी चित्रपटाचे कलाकार आहेत, ते इथे आले होते. तर त्यांना इमिजिएटली हार्टचा एकदम त्रास झाला आणि ज्यावेळी अंत्यविधी सुरू होती तर त्याचवेळी झाला. तर आम्ही विथिन टू मिनिट्स त्यांना वाडिया हॉस्पिटलमध्ये आणलं होतं आणि त्यातून ते परत उभे राहिले आणि आता ऑलमोस्ट नाईन्टी नाईन वर्ष त्यांची मृत्यू झाली. म्हणजे त्यावेळी वाडियानी एकदम वाडिया हॉस्पिटलने त्यांचा जीव वाचवला. तर तो एक स्मरणात क्षण होता. आणि आजचा क्षण जेव्हा मध्ये मधले वीस वर्ष गेले आणि खूप वाईट वाटायचं की हा इतका चांगला हॉस्पिटल कार्यरत नाही आहे. तर आपले सोलापूरचे सर्व जे चॅरिटी ऑर्गनायझेशन्स आणि दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी एकत्रित येऊन श्री गोडबोलेजी, माजी अध्यक्ष पी डी करंदीकरजी यांचे सर्वांचे एकत्रित टीमवर्कनी हा इतकी इतकं भव्य अशी इमारत इथे उभी केली आहे आणि आपल्याला आज निश्चितपणे असं वाटतं की हा हॉस्पिटल पूर्णपणे ज्या उद्देशाने, ज्या स्वप्नाने डॉक्टर वैशंपायनजींनी याला उभा केला होता, तो तो स्वप्न आपण पूर्ती करू शकू.
डॉक्टर शिरीष कुमठेकर यांनी वाडिया हॉस्पिटलचा इतिहास उलगडून दाखवला. डॉक्टर राजेंद्र घुली यांनी भविष्यकालीन योजनांचा आढावा घेतला. प्रास्ताविक आणि पाहुण्यांचं स्वागत शिरीष गोडबोले यांनी केलं. याप्रसंगी प्रताप रेड्डी आणि राम रेड्डी यांनी बालाजी अमाइन्स आणि त्यांचं काम तसंच वाडिया हॉस्पिटलला सी एस आर फंडातून केलेली मदत याबद्दलची माहिती उपस्थितांना दिली.
सी एस आरबद्दल मागच्या एक पाच सहा वर्षापासून आपण ॲक्टिव्हली ऐकतोय, परंतु आम्ही वीस पंचवीस वर्षापूर्वी बालाजी फाउंडेशन असं एक फाउंडेशन स्थापना करून तेव्हापासूनच आपण ग्रामीण भागात सेवा देत आहोत. आणि खास करून बालाजी अमाइन्स स्पेशालिटी आणि even on the individual capacity of the our chairman and the directors ग्रामीण भागात जास्त काम करतोय आपण हेल्थ अँड एज्युकेशनमध्ये. आणि इथं जो सोलापुरात काही आपण केलेत, बरंच छोटे छोटे बरंच केले, एक दोन तीन मी उल्लेख करतोय. एक पहिला रूपा भवानी इलेक्ट्रिकल क्रिमेशन ज्याचा एक ते सव्वा कोटी आपण खर्च करून केले. त्याच्यानंतर डफरीन चौकचं हॉस्पिटल, धाराचं हॉस्पिटल, त्याच्यानंतर हा पहिला मोठा सी एस आरचा उपक्रम आहे ज्याच्यामध्ये सहा कोटीपर्यंत आपण खर्च केले. आणि खरं म्हणजे हे जे पैसे जे रिझर्व्ह होते, आमच्या चेअरमॅन साहेबांचं एक मानस होतं की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक trauma centre, corporate trauma centre करावा असं एक होते, परंतु तिथं काही कारणाने करस्पॉन्डन्समध्येच दोन वर्ष गेले. मग ते फंड्स आपण इथं वापरून दोन वर्षात हे याच्यामध्ये कार्यरूपात आणलेलं आहे.
डॉक्टर राजीव वैशंपायन आणि डॉक्टर अश्विन वळसंकर यांनी सर्वतोपरी सहकार्य करण्याचा मनोदय व्यक्त केला. आभार प्रदर्शन डॉक्टर विजय सावस्कर यांनी केलं. एन एम वाडिया चॅरिटेबल ट्रस्टनं आयोजित केलेल्या या उद्घाटन समारंभाला सोलापुरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, धर्मादाय उपायुक्त सूर्यवंशी, सहाय्यक धर्मादाय आयुक्त पाटील आणि पाईकराव, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, नामदेव बंडगर, तसंच डॉक्टर विजय कानेटकर, डॉक्टर केळकर, आनंद चंदनशिवे, प्रियदर्शन शहा, डॉक्टर सुमन सरदेसाई अशा अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. डॉक्टर किरण पाठक यांनी धन्वंतरी स्तवन गायलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंजुषा गाडगीळ यांनी केलं. प्रास्ताविक आणि पाहुण्यांचं स्वागत शिरीष गोडबोले यांनी केलं.